नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. शरीराच्या कोणत्याही भागात मज्जातंतूंची कमजोरी येऊ शकते. ही समस्या मेंदूच्या अतिशय बारीक, नाजूक आणि संवेदनशील नसांमध्ये डोक्यापासून ते मणक्याजवळील नसांपर्यंत कमरेखाली येऊ शकते. ही समस्या हात आणि पायांच्या मोठ्या आणि मुख्य नसांमध्ये देखील जाणवू शकते. आयुर्वेदानुसार जेव्हा शरीरातील तीन दोषांपैकी एक असलेल्या वात दोषाचे संतुलन बिघडते आणि ते हळूहळू वाढते, तेव्हा हा दोष थेट हाडे, सांधे आणि मज्जासंस्थेवर परिणाम करतो. जेव्हा हा वात दोष लक्षणीयरित्या वाढतो, तेव्हा त्यामुळे हाडे आणि सांध्यांमध्ये असह्य वेदना, सूज आणि कडकपणा येतो. या स्थितीमुळे नंतर दीर्घकालीन संधिवात किंवा हाडांच्या रचनेत बदल यासारख्या गंभीर समस्या उद्भवू शकतात. काही प्रकरणांमध्ये हाडांची नैसर्गिक रचना देखील विकृत होऊ लागते. जेव्हा स्नायू आणि पायांच्या हाडांमधील संतुलन बिघडते, तेव्हा नसांवर अनावश्यक दबाव येतो. हा दबाव हळूहळू रक्ताभिसरण अडथळा आणतो. जेव्हा रक्तप्रवाह थांबतो किंवा कमकुवत होतो, तेव्हा त्या भागातील नसा देखील हळूहळू कमकुवत होतात आणि जेव्हा नसा कमकुवत होतात, तेव्हा शरीराच्या विविध भागात वेदना, मुंग्या येणे किंवा जडपणा यासारख्या समस्या दिसू लागतात. नसांची कमकुवतपणा केवळ शरीरपुरती मर्यादित नाही, ती मानसिक स्थितीवर देखील परिणाम करते. व्यक्तीला सतत थकवा आणि अस्वस्थता जाणवते, झोप येत नाही आणि चिंता किंवा नैराश्यासारख्या परिस्थिती निर्माण होऊ लागतात. कारण नसांचे आरोग्य थेट आपल्या मेंदू आणि मानसिक स्थितीशी संबंधित असते. जर शरीरातील वायूचे म्हणजेच हवेचे प्रमाण आवश्यकतेपेक्षा जास्त होऊ लागले, तर त्याचा हृदयाच्या कार्यावरही परिणाम होतो. यामुळे हृदयाच्या नाजूक नसांवर दबाव येतो आणि हळूहळू हृदयरोग किंवा हृदयविकाराच्या झटक्यासारख्या गंभीर समस्यांचा धोका वाढतो. त्याचप्रमाणे जर रक्तातील साखरेची पातळी असंतुलित झाली, तर मधुमेहासारख्या दीर्घकालीन आजार देखील शरीरावर परिणाम करू शकतो. मायग्रेनसारख्या समस्या म्हणजेच डोक्याच्या एका बाजूला तीव्र आणि सतत वेदना, मानेच्या नसांमध्ये कडकपणा, डोळ्यांसमोर अंधार किंवा चक्कर येणे देखील मज्जातंतूंच्या कमकुवतपणामुळे हळूहळू वाढतात. म्हणूनच मज्जातंतू कमकुवत होणे ही किरकोळ समस्या नाही, ती अनेक गंभीर आजारांचे मूळ कारण बनते. जर दुर्लक्ष केले तर त्याचे एकत्रित परिणाम हळूहळू शरीराला इतके कमकुवत करतात की साधी कामे देखील कठीण होतात. म्हणूनच मज्जातंतूशी संबंधित कोणत्याही समस्यापासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी आणि अकाली वृद्धत्व आणि कमकुवतपणा टाळण्यासाठी आपण आपल्या मज्जातंतूंना वेळीच मजबूत, लवचिक आणि निरोगी ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. लोक अनेकदा विचारतात, मज्जातंतू कमकुवतपणा म्हणजे नेमके काय?
त्याची कारणे काय आहेत, त्याची लक्षणे कशी ओळखता येतील आणि त्याच्या उपचारांसाठी घरगुती उपाय काय आहेत? त्याची लक्षणे कशी ओळखता येतील आणि त्याच्या उपचारांसाठी घरगुती उपाय काय आहेत? काही लोक असेही विचारतात, जर मज्जातंतू चिमटीत असेल, मुंग्या येत असतील किंवा सौम्य वेदना जाणवत असतील तर काय करावे आणि काय टाळावे? या व्हिडिओमध्ये आपण या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे देऊ. या व्हिडिओमध्ये दोन सोप्या घरगुती आणि पूर्णपणे आयुर्वेदिक उपायांचे स्पष्टीकरण दिले आहे, जे जर फक्त 15 दिवस सतत वापरले तर मज्जातंतूशी संबंधित समस्यांपासून लक्षणीय आराम मिळेल आणि तुमच्या शरीरात सकारात्मक बदल स्पष्टपणे दिसून येतील. म्हणून हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण त्यात असलेली प्रत्येक गोष्ट तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. तर अधिक विलंब न करता चला हा व्हिडिओ सुरू करूया. शरीराच्या सर्व अवयवांसाठी निरोगी, नियमित आणि सक्रिय राहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जेव्हा सर्व अवयव सुसंवादाने कार्य करतात तेव्हा शरीर ऊर्जावान, मजबूत आणि निरोगी राहू शकते. पण एका भागाचे कार्य कमी होताच किंवा तिथे कमकुवतपणा निर्माण होताच त्याचे परिणाम इतर अवयवांवरही जाणवतात. विशेषतः मज्जातंतूंच्या कमकुवतपणाचे परिणाम डोक्यापासून पायांपर्यंत संपूर्ण शरीरात पसरतात. मज्जातंतू आपल्या शरीरात रक्त आणि ऑक्सिजनचा प्रवाह राखतात. तथापि जेव्हा या नसा कमकुवत होतात तेव्हा रक्त परिसंचरण आणि ऑक्सिजन पुरवठा दोन्ही असंतुलित होतात. यामुळे शरीरात अनेक गंभीर आणि प्रगतशील आजार होतात. जर नसांमध्ये रक्तप्रवाह योग्य नसेल तर त्याचा थेट परिणाम हृदय, मेंदू, फुफ्फुसे, मूत्रपिंड आणि आतड्यांसारख्या महत्त्वाच्या अवयवावर होतो. कारण या नसा शरीराच्या प्रत्येक भागात शोषण आणि ऊर्जा पोहोचवतात. जर या नसा कमकुवत झाल्या तर संपूर्ण प्रणाली बिघडू लागते. जर ही स्थिती दीर्घकाळ राहिली तर ती शरीरासाठी धोकादायक ठरू शकते. जेव्हा नसा कमकुवत होतात तेव्हा त्या वेदना होतात, ज्याला वैद्यकीय भाषेत मज्जातंतू वेदना म्हणतात. हा वेदना अनेकदा हात आणि पायांमध्ये जाणवतो. शिवाय नसांमध्ये मुंग्या येणे, अंग सुन्न होणे, चक्कर येणे, अंधुक दृष्टी, अचानक घाम येणे, उच्च रक्तदाब, गॅस, आम्लता आणि अपचन यासारख्या समस्या देखील वाढतात. जेव्हा शरीरात मज्जातंतू कमकुवत होतात तेव्हा त्याचा परिणाम केवळ पाय आणि हातावरच नाही तर मेंदूच्या कार्यावरही होतो.
स्मरणशक्ती हळूहळू कमकुवत होते. विचार करण्याची, समजून घेण्याची आणि निर्णय घेण्याची क्षमता कमी होते आणि व्यक्तीला लक्ष केंद्रित करणे कठीण होते. यासोबतच निद्रानाश, वारंवार थकवा आणि मानसिक असंतुलन यासारख्या समस्या देखील दिसू लागतात. कधीकधी हात किंवा पाय अचानक सुन्न होतात आणि त्यात जीव राहत नाही. काही लोकांना गुडघ्यांभोवती क्लिक किंवा क्रॅकिंगचा आवाज ऐकू येतो, ज्याला आपण क्रॅकिंगचा आवाज म्हणतो. ही स्थिती अनेकदा शरीरात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीची कमतरता दर्शवते. जर ही कमतरता बराच काळ राहिली तर हळूहळू सांध्याच्या हाडांमध्ये घर्षण सुरू होते आणि चालण्यावरही परिणाम होतो. चालण्यात अडचण, श्वास घेण्यास त्रास, पायऱ्या चढताना पाय जड होणे किंवा सौम्य तीक्ष्ण वेदना जाणवणे ही सर्व लक्षणे आहेत की नसा आता पूर्वीसारख्या मजबूत आणि सक्रिय नाहीत. हे शरीराकडून एक प्रकारची धोक्याची घंटा आहे, जी तुम्हाला तुमच्या जीवनशैली आणि खाण्याच्या सवयीकडे त्वरित लक्ष देण्यास सांगते. अशा समस्यांपासून स्वतःचे रक्षण करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे तुमच्या दैनंदिन सवयी संतुलित करणे. व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स, कॅल्शियम, प्रथिने, लोह आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिडसारख्या आवश्यक पोषक तत्वांनी समृद्ध आहार घ्या. झोपेचा थेट संबंध आपल्या मज्जासंस्थेशी असल्याने वेळेवर झोपणे आणि उठणे देखील महत्त्वाचे आहे. दररोज सकाळी थोड्या वेळासाठी योगासने आणि प्राणायाम केल्याने मज्जातंतूंची ताकद टिकते आणि संपूर्ण शरीरात रक्ताभिसरण संतुलित होते. जर शरीराच्या कोणत्याही भागात मज्जातंतू चिमटीत असेल किंवा वेदना होत असेल तर त्या भागाला वारंवार स्पर्श करणे, वळणे किंवा मालिश करणे टाळा, कारण यामुळे सूज वाढू शकते. अशा वेळी अनुभवी आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेणे आणि निर्देशानुसार हलके बर्फाचे पॅक किंवा कोमट पाण्याचे कॉम्प्लेक्स लावणे हा सर्वोत्तम मार्ग आहे. यामुळे वेदना आणि सूज दोन्हींपासून आराम मिळतो आणि नसांवरील अतिरिक्त दाब कमी होतो. या व्यतिरिक्त ताडासन, भुजंगासन आणि पवनमुक्तासन यासारख्या साध्या योगासनांचा दररोज सराव करणे शरीर लवचिक आणि सक्रिय ठेवण्यासाठी फायदेशीर आहे. अनुलोम विलोम आणि भ्रामरीसारखे प्राणायाम व्यायाम देखील नसा मजबूत करतात. दररोज सकाळी किमान 10 ते 15 मिनिटे चालणे आणि त्यानंतर काही प्राणायाम केल्याने शरीराच्या सर्व भागांना रक्त आणि ऑक्सिजनचा पुरवठा सुधारतो आणि मज्जातंतूंची कमजोरी हळूहळू दूर होते. आता आपण घरी सहज बनवता येणाऱ्या एका अतिशय प्रभावी आणि पूर्णपणे नैसर्गिक घरगुती उपायाबद्दल बोलूया.
प्रथम एक स्वच्छ खोल भांडे घ्या आणि त्यात एक ग्लास ताजे गाळलेले पाणी घाला. नंतर एक चमचा संपूर्ण धने घाला. नंतर 2 लहान वेलची हलकेच कुचकरून पाण्यात घाला. पुढे 2 फुलांच्या पाकळ्या घाला, ज्या शक्तिशाली औषधी गुणधर्मांनी समृद्ध आहेत. हे मिश्रण कमी आचेवर सुमारे 8 ते 10 मिनिटे उकळवा, जेणेकरून सर्व घटकांचे औषधी गुणधर्म विरघळेल. पाणी अर्धे झाल्यावर गॅस बंद करा आणि थोडा वेळ थंड होऊ द्या. पाणी कोमट झाल्यावर नैसर्गिक डिंकाचा एक छोटा तुकडा घाला. ते चांगले मिसळा आणि दररोज सकाळी रिकाम्या पोटी प्या. हे साधे दिसणारे पेय शिरा मजबूत करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. ते शरीरातील रक्ताभिसरण सुधारते, शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकते आणि मूत्रपिंड स्वच्छ करण्यास देखील मदत करते. जर एखाद्या व्यक्तीच्या शिरा अरुंद झाल्या असतील किंवा त्यांचा नैसर्गिक प्रवाह थांबला असेल, ज्यामुळे अडथळा निर्माण झाला असेल, तर हा आयुर्वेदिक काढा अत्यंत फायदेशीर ठरतो. ही कृती केवळ शिराच नाही तर रक्तातील साखर, मधुमेह, थायरॉइड आणि इतर हार्मोनल समस्यांसाठी देखील आराम देते. त्याचा पूर्ण परिणाम सुनिश्चित करण्यासाठी ते कमीत कमी 1 महिना म्हणजे पूर्ण 30 दिवस कोणत्याही व्यत्ययाशिवाय सतत सेवन करावे. जर एखाद्या व्यक्तीला मधुमेह नसेल तर ते या काढ्यात अर्धा चमचा शुद्ध नैसर्गिक मध घालू शकतात. यामुळे त्याची प्रभाविता वाढते आणि रक्तवाहिन्यांमधून रक्तप्रवाह सुधारतो. ज्यांना वारंवार हात किंवा पाय सुन्न होणे, मुंग्या येणे किंवा जडपणा जाणवतो त्यांच्यासाठी हे घरगुती उपाय वरदान आहे. जर तुम्हाला हे पेय प्यायल्यानंतर तुमच्या शरीरात जास्त उष्णता किंवा अस्वस्थता जाणवत असेल तर त्यात 1 चमचा बडीशेप पावडर घाला. हे त्याचे परिणाम संतुलित करते आणि छातीत जळजळ, गॅस किंवा आम्लता यासारख्या पोटाच्या समस्या टाळते. आता आपण आणखीन एक प्राचीन काळानुसार चाचणी केलेल्या आणि प्रभावी घरगुती उपाय सांगणार आहोत, जो शिरा मजबूत करण्यात उल्लेखनीय परिणाम दर्शवतो. ते तयार करण्यासाठी एक स्वच्छ भांडे किंवा पॅन घ्या आणि त्यात 1 ग्लास सुमारे 250 मिली स्वच्छ पाणी घाला. मध्यम आचेवर ते गरम करा. पाणी गरम झाल्यावर त्यात 2 इंच लांबीचा दालचिनीचा तुकडा घाला. जर तुमच्याकडे दालचिनी पावडर असेल तर अर्धा ग्रॅम किंवा 1/4 चमचा घाला. पुढे एक मोठी वेलची, काळी वेलची घ्या आणि तीळ आणि मुसळ वापरून त्याचे लहान तुकडे करा. हे पाण्यात घाला. नंतर 2 लवंग घ्या, ज्या औषधी गुणधर्मांनी समृद्ध आहेत आणि रक्ताभिसरण सुधारण्यास मदत करतात. हे मिश्रण कमीत कमी 8 ते 10 मिनिटे कमी आचेवर उकळून द्या. यामुळे या सर्व घटकांचे नैसर्गिक औषधी गुणधर्म पूर्णपणे विरघळतात आणि पेय एका प्रभावी हर्बल डेकॉक्शनमध्ये रूपांतरित होते. पाणी सुमारे अर्धा ग्लास कमी झाल्यावर गॅस बंद करा. आता हे झाकणाने झाकून ठेवा आणि काही वेळ थंड होऊ द्या, जेणेकरून ते कोमट होईल आणि लगेच पिल्यास तयार होईल. हे पेय कोमट झाल्यावर त्यात अर्धा चमचा 1 वर्ष जुना काळा गूळ घाला आणि ते चांगले मिसळा, जेणेकरून गूळ पूर्णपणे विरघळेल. हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की त्यात कधीही नवीन गूळ घालू नये. नेहमी कमीत कमी 1 वर्ष जुना गूळ वापरा, कारण जुन्या गुळात खोलवर औषधी गुणधर्म असतात. ते शरीराला ऊर्जा देतच असे नाही तर रक्त शुद्ध करते आणि नैसर्गिक पद्धतीने नसा मजबूत करते. या विशेष प्रकारचा आयुर्वेदिक काढा दररोज रात्री झोपण्यापूर्वी प्यावा. नियमित सेवन केल्याने ते रक्ताभिसरण इतके सुधारते की हृदयाच्या नसांमध्ये आणि संपूर्ण शरीरात अडकलेल्या नसांमध्ये साचलेली घाण आणि चरबी हळूहळू काढून टाकली जाते. ही प्रक्रिया नैसर्गिकरित्या शरीराला विषमुक्ती करते आणि अडथळे दूर करते. यामुळे रक्त मुक्तपणे आणि अडथळा न येता वाहू शकते. या खास काढ्याचा आणखीन एक मोठा फायदा म्हणजे ते शरीराला आवश्यक पोषक तत्वे प्रदान करते, जे हाडे मजबूत करतात. यामुळे सांधेदुखी, स्नायूंचा ताण, पाय कडक होणे आणि बरगड्या किंवा कमरेत कडक होणे यांसारख्या समस्या हळूहळू कमी होतात. इतकेच नाही तर हे उपाय मज्जातंतूंच्या कमकुवतपणाशी संबंधित इतर अनेक समस्या जसे की वारंवार थकवा येणे, शरीरात सतत जडपणा येणे, झोपेचा अभाव, मानसिक अस्वस्थता, हातपायांमध्ये सुन्नपणा किंवा मुंग्या येणे यासारख्या समस्या लक्षणीयरित्या कमी करते. शिवाय जर एखाद्याला वारंवार सर्दी, खोकला, कफ, श्वास घेण्यास त्रास होणे किंवा रोगप्रतिकारक शक्ती कमी होत असेल तर हे स्वदेशी हर्बल काढा त्या सर्व लोकांसाठी खूप प्रभावी ठरू शकते. आता मज्जातंतूंच्या आरोग्यासाठी आवश्यक असलेल्या काही आवश्यक आहारातील खबरदारींबद्दल चर्चा करूया. आजचे आपले अन्न इतके प्रक्रिया केलेले आणि जलद झाले आहे की त्यात आवश्यक पोषणाचा अभाव आहे. याचा थेट परिणाम शरीराच्या ताकदीवर, ऊर्जेवर आणि एकूण आरोग्यावर होतो. म्हणून आपण आपल्या दैनंदिन आहारात आवश्यक जीवनसत्वे, खनिजे आणि सूक्ष्म पोषक घटक असलेले नैसर्गिक पदार्थ समाविष्ट केले पाहिजेत. या बाबतीत बिया खूप मदत करू शकतात. विशेषतः उन्हाळ्यात जवसाच्या बिया शरीराला आतून मजबूत करतात. तथापि हे लक्षात ठेवा की त्यांचा उष्णतेवर परिणाम होतो, म्हणून ते थेट खाल्ल्याने शरीरातील उष्णता वाढू शकते. त्यांचा योग्य वापर करण्यासाठी रात्रभर स्वच्छ पाण्यात 1 चमचे जवसाच्या बिया शिजवा.
सकाळी पाणी गाळून घ्या आणि ते रिकाम्या पोटी प्या. यामुळे या बियांचा उष्णतेचा प्रभाव कमी होतो आणि कोणत्याही दुष्परिणामांशिवाय शरीराला पूर्ण फायदा मिळतो. त्याचप्रमाणे आणखीन एक अत्यंत उपयुक्त आणि प्रभावी बियाणे म्हणजे सब्जा बियाणे, ज्याला चिया बियाणे देखील म्हणतात. या बिया निसर्गतः थंड असतात आणि उन्हाळ्यात शरीराला थंडावा देण्यासाठी, नसा मजबूत करण्यासाठी आणि रक्ताभिसरण सुधारण्यासाठी खूप उपयुक्त असतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.